नमस्कार, मी मानसी मंगेश चव्हाण, मी रत्नागिरीवरून आलेली आहे. अनेक वर्ष शिक्षकांचं हे आंदोलन अशा पद्धतीने सुरू आहे. खरं तर पोटाची भाकरी मिळवण्यासाठी आपण या आंदोलनासाठी एकत्र येतो आहोत, ही महाराष्ट्रासाठी नव्हे तर भारतासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणारे आपण सर्व शिक्षक, विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाला आकार देणारे आपण सर्व शिक्षक, आपल्या आपल्यावर जो अन्याय होतो आहे त्याच्यासाठी आपण सातत्याने झगडतो आहोत, अशा प्रकारची आंदोलनं करतो आहोत आणि सरकारला या सगळ्या गोष्टीचा अंदाज असूनही, सगळ्या गोष्टी माहीत असूनही आज तागायत डोळे बंद करून सरकार आपल्याकडे निमूटपणे पाहत आहे. खरं तर खऱ्या अर्थाने सरकार आपली परीक्षा घेत आहे. अशा प्रकारची परीक्षा आपण किती वर्ष देत राहणार आहोत आणि पोटासाठी अशा प्रकारची परीक्षा आपल्याला द्यावी लागते, यापेक्षा दुर्दैव आपलं काही नाही. आणि म्हणून मला असं वाटतं, आझाद मैदानावर आपण कितीतरी अनेक आंदोलनं केलेली आहेत आणि त्यातून वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के आपण प्रचलित अनुदान मागितलेलं आहे, तेही काही आपल्याला मिळालेलं नाही. असं अनेक फील्डमध्ये जर आपण बघितलं तर अशा प्रकारे सातत्याने मागणी करावी लागते असं क्षेत्र मला काही दिसत नाही. आणि शिक्षकांनीच मग शिक्षण सेवकाची भूमिका बजावायची, तीन वर्ष शिक्षण सेवक म्हणून त्यांनी पार पाडायचं आणि अत्यल्प कमी पगारामध्ये त्यांनी काम करायचं. आणि सर्वात सुंदर असं काम असेल तर शिक्षणाचं आहे, अध्यापनाचं काम आहे आणि यासाठी आपल्याला सातत्याने झगडावं लागतं आहे. हा आपला जो अनुदान टप्पा मागण्याचा आपल्यावरचा अन्याय जो आहे तो कधी दूर होणार आहे काही माहीत नाही. कारण हा जो अन्याय जो आपण जर अशाच पद्धतीने सहन करत राहिलो तर मला वाटत नाही हे सरकार काही जागं होईल. सरकारला सगळ्या गोष्टी माहिती असतात, काही माहीत नाही असं नाही, पण आपल्यासाठी कुणीही प्रयत्न करायला तयार नाही. आपले प्रयत्न हे आपल्यालाच करावे लागणार आहेत, आपल्यालाच झगडावं लागणार आहे आणि शेवटपर्यंत हा लढा आपण सगळे मिळून देऊया. आपण बऱ्याच वेळेला बहिष्काराचं हत्यार जे आहे ते उपसत नाही, कारण आपल्याला समाजाची, विद्यार्थ्यांची काळजी आहे, चिंता आहे आणि म्हणून आपण परीक्षांवर बहिष्कार घालत नाही. मी नेहमी आमच्या शिक्षक वर्गांना सांगते की अशा प्रकारचा एखादा हत्यार आपण खुपसूया किंवा उपसूया आणि त्यातून आपण आपल्यावर जो अन्याय होतो आहे त्या त्या बाजूने आपण दाद मागूया. पण आमचे बांधव जे आहेत ते इतके सहकार्याची भूमिका दर्शवणारे आहेत, समाजाप्रती बांधिलकी दर्शवणारे आहेत आणि अशा समाजाला बांधि समाजाप्रती बांधिलकी दर्शवणाऱ्या या शिक्षकाची ही व्यथा बनून राहिलेली आहे. आणि कृपया या शासनाला विनंती आहे, आम्ही कित्येक वेळा विनंती केलेली आहे, तर या मायबाप सरकारला पुन्हा एकदा जाग यावी, आमचे प्रश्न जे आहेत ते पुन्हा एकदा सरकारच्या लक्षात यावेत आणि आमचे हे प्रश्न सोडवण्यासाठी हे सरकार बांधील राहील अशी आशा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.